नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. येवल्यात घरफोडीचा प्रयत्न फसला, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. जागरूक नागरिकांमुळे तिघे चोरटे फरार. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरांचे प्रयत्न सातत्यानं होत आहेत. याच पार्श्वभूमीवर शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी नागरिकांना आपल्या घराच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही लावण्याचं आवाहन केलं होतं. त्याचं पालन काही नागरिकांनी देखील केलं. यामुळे येवला शहरातील विठ्ठलनगर परिसरात घरफोडीचा प्रयत्न करणारे चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झालेत. विठ्ठलनगर परिसरातील अमोल पाचन व त्यांच्या पत्नी रात्री झोपलेली असताना तिघा अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात खिडकीचा गज वाकवून दरवाजाचा लॉक तोडला. यावेळी अमोल पाचन यांनी आरडाओरड केल्यानंतर शे शेजारीच रणजित परदेशी आणि त्यांचे बंधू राणा परदेशी आणि संतोष परदेशी हे चोरांच्या दिशेने पळाले. यावेळी चोरांनी दगडफेक करत अंधाराचा फायदा घेत पोबारा केला. दरम्यान ना- स- नागरिकांनी यावेळी सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. S K nine Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.